घुसखोरांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. त्या संदर्भात ज्या काही कारवाई चालू आहेत पोलिसांच्या, त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपण सगळे इथे जमलो आहे. आज माझ्यासोबत इथे आमचे विनोदजी भुरण आहेत, भाजपचे जिल्हा सरचिटणीस, निहारजी कोवळे तालुकाध्यक्ष युवा सेना, आमचे विक्रम जोशी आहेत गोरक्षक, त्याचबरोबर आमचे अमितजी जोशी आहेत, हिंदू रक्षा स्वाभिमान समितीचे अध्यक्ष आहेत ते, त्याचप्रमाणे आमचे अनुरागजी उतेकर आणि प्रशांत.
सर्व पत्रकार बंधू भगिनींना नमस्कार. हिंदू जनजागृती समितीच्या वतीने सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आत्ताच साहेबांनी जो उल्लेख केला की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बांगलादेशी घुसखोरांचं प्रमाण हे वाढलेलं आहे आणि त्याचे अनेक प्रकार आता उघडकीस येत आहेत आणि त्या अनुषंगाने आजची पत्रकार परिषद आपण घेत आहोत. अतिशय गंभीर असा मुद्दा आहे, म्हणजे केवळ जिल्ह्याच्याच नव्हे तर राज्याच्या आणि देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा अतिशय हा महत्त्वाचा असा मुद्दा आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण गेल्या काही वर्षांपासून पाहतोय की बांगलादेशी घुसखोर सापडण्याचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढतंय आणि हे जे काही घुसखोर सापडतायत तर त्यांच्याकडे काही जणांकडे तर कागदपत्र कोणतीच नाही आहेत, तर काही जणांकडे बनावट कागदपत्रांच्या माध्यमातून ते इथे वास्तव्य करतायत. अनेक वर्ष ते आपल्या जिल्ह्यामध्ये वास्तव्य करतायत आणि ते वास्तव्य करतायत अशा पद अवैध पद्धतीने ते आता प्रकरण आता उघडकीस येत आहेत. आणि म्हणून हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आमची मागणी आहे, हे जे कोणी बांगलादेशी घुसखोर सापडतायत तर त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करायला पाहिजे. याचबरोबर त्यांना जे मदत करणारे आहेत त्यांच्यावर सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत. नुकतंच माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती किंवा आवाहन केलं होतं की जे बांगलादेशी घुसखोर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सापडत आहेत तर त्या अनुषंगाने झोपडपट्ट्यांमध्ये ते शोध मोहीम वगैरे राबवणार पोलीस दलाच्या माध्यमातून, असं त्यांनी एक सूचित केलेलं आहे. आणि जे या गुन्हेगारांना पाठीशी घालतायत त्यांना आम्ही सहआरोपी करणार असं त्यांनी म्हटलेलं आहे. एक चांगला निर्णय त्यांनी घेतलेला आहे, पण आम्हाला हिंदू जनजागृती समितीच्या वतीने त्यांना सुचवावंसं वाटतंय की या बांगलादेशी घुसखोरांना सहाय्य करणारे जे कोणी आहेत त्यांना केवळ सह आरोपी करू नका, तर त्यांच्यावर सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा आणि राष्ट्रीय सुरक्षेला बाधा आणणारी जी काही कलमं आहेत त्या अनुषंगाने जे काही कायदेशीर मापदंड आहेत ते सुद्धा त्यांना लागू करा, अशी आम्ही हिंदू जनजागृती समितीच्या वतीने मागणी करत आहोत. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे घुसखोर सापडत आहेत तर त्याची अनेक उदाहरणं अशी समोर समोर येत आहेत. तर त्या आत्ताच जो आता ऐरणीवर एक मुद्दा आलेला आहे तो म्हणजे चिपळूणमध्ये जे काही घुसखोर सापडलेले होते तर त्या अनुषंगाने बरीच चर्चा आता मीडियामध्ये पण होत आहे. तर या संदर्भात श्री विनोदजी भुरण.
तिघजण आहेत ज्यांच्यावर आज एटीएसने कारवाई केलेली अशी तिघजण आहेत. एक बुल्लू हुसेन मुल्ला, जिलानी बुल्लू मुल्ला आणि ज जॉनी बुल्लू मुल्ला. हे तिघा जणांवर दहा सा चार दहा दोन हजार तेवीस रोजी एटीएसने कारवाई केली. त्या कारवाई अंतिम त्यांना पोलीस कोठडी सुनावली गेली आणि त्यानंतर त्यांचं जामीन झालं. ते जामीन सेशन कोर्टात झालं. जे जामीन झालं त्या जामिनीला पण जो जामीन राहिलेला व्यक्ती आहे तो इथला नाहीये, तो आहे मालेगावचा. मालेगावचा व्यक्ती वीस वर्ष माझे त्यांच्याबरोबर ओळखीचे संबंध आहेत असं त्यांनी, आणि मजुरी करणारा व्यक्ती आहे, मजुरी करणारा व्यक्ती आहे, तो सांगतोय की बाबा माझे वीस वर्ष संबंध आहेत आणि त्या तो जामीन आज तिथे त्याला राहिलेला आहे. आणि त्या ह्याच्यावर त्यांनी पंचवीस हजारचं हे घेऊन ते दोन जामीन आहेत. एक कदम म्हणून आहेत कालोस त्याचे आणि मालेगावचा एक व्यक्ती आहे, त्याचं नाव पाठवलंय, नाव सांगतो तुम्हाला. आणि त्यानंतर जे आम्ही खेरडी ग्रामपंचायत म्हणून त्याचं जे सगळे कागदपत्र तपासणी केली त्याला बोलून की बा नक्की ह्याने पेपर पण तयार कुठे केले, हे सगळे जे पेपर्स त्यांनी तयार केलेले आहेत ते दोन हजार दहा मुंबईत तयार केलेले पेपर्स आहेत त्याचे. त्यांनी रेशन कार्ड मुंबईत काढला, आधार कार्ड मुंबईत काढला आणि नंतर त्यांनी इकडे येऊन चेंज ऑफ ॲड्रेस करून ते इकडचं त्यांनी रहिवासी आधार कार्ड काढलेलं आहे आणि रेशन कार्ड इथला काढलेला आहे. पहिला त्याचं रेशन कार्ड होतं ते त्याच्या नावानं होतं, दुसरं त्याने चेंज ऑफ ॲड्रेस केलंय ते त्याच्या मिसेसच्या नावाने केलेलं आहे. आणि मुळात म्हणजे फक्त या एटीएसने जे कारवाई केली आहे ते तिघांवर केलेली आहे. आम्हाला हाच एक प्रश्न पडला आहे, जर त्याला तेरा मुलं आहेत तर मग तिघांवर कारवाई का, बाकीचे कोण? हे अजून त्याचा उलगडा झालेला नाहीये. सलमा बुल्लू मुल्ला ही तिची मिसेस आहे, वय वर्ष रेशन कार्ड प्रमाणे बत्तीस आहे, त्याचं वय एक्कावन्न आहे. आणि जिलानी मुल्ला बुल्लू मुल्ला वय वर्ष बावीस. काय हे असं जर का त्यांचे त्यांच्यावर कारवाई तिघांवर त्या तीन मुलांवर झालेली आहे, बाकी कोणावर कारवाई झालेली नाहीये. मग ते नक्की बांगलादेशी आहेत की नाही आम्हाला अजून कल्पना नाहीये. आणि ही जेव्हा माहिती आम्ही आणि ही माहिती आम्ही घेतली तेव्हा असं कोणी कोण तोंडी माहिती आम्हाला दिलेली नाहीये. आम्ही कोर्टामार्फत त्याचं सविस्तर ॲफिडेविट देऊ घेऊन त्याची माहिती घेतलेली आहे आणि त्याच्या माहितीच्या आधारे त्यांच्यावर फक्त आम्हाला समस्या ते तिघांवर कारवाई झालेली आहे, बाकीच्या यांवर कारवाई झालेली नाहीये. आणि त्याचे सगळे डिटेल्स आहेत, त्याचे मोबाईल ट्रेस झालेले आहेत, त्याचे मोबाईल ट्रेस म्हणजे बांगलादेशी कोड सकट ट्रेस झालेले आहेत, त्याचे व्हिसा जे आहेत त्या बांगलादेशी आहेत, म्हणजे त्या पण त्याची मुदत संपलेली आहे आमच्या माहितीनुसार. आणि आज त्यांना सोडली गेलेली आहे आणि ते आज परत येऊन खेरडीत राहत आहेत. आणि ग्रामपंचायत म्हणून आम्ही जेव्हा पेपर चेक केले तेव्हा ग्रामपंचायतीने असं कोणतंही त्यांना दिलेलं नाही त्या आधारे की त्यांनी बाबा या ग्रामपंचायतीत राहून त्यांनी रहिवासी दाखला मिळवला आणि रेशन कार्ड किंवा आधार कार्ड तयार केलेलं आहे. चेंज ऑफ ॲड्रेस करून त्यांनी सगळे कागदपत्र मुंबईचे तयार केलेले आहेत. आता काही जन्म त्यांचे इथे झालेले आहेत, काही जन्म त्यांच्या आपल्या नगरपालिकेत हॉस्पिटलला झालेले आहेत, नगरपालिकेची जन्मनोंद आहे, काय आपल्या वालावलकरला झालेली आहेत, काय आपल्या कॉटेज हॉस्पिटलला झालेले आहेत आणि ह्या त्यांच्या जन्मनोंदी आहेत झालेल्या. त्या अनुस अनुसरून हे सगळं त्यांनी त्यांनी बनावट कागदपत्र जे केलेले आहेत ते सगळे मुंबईतून तयार करून आणलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही ग्रामपंचायती म्हणून कारवाई त्यांच्यावर त्यांना त्याच्या संबंधित घरमालकांना सांगितलेलं आहे की त्यांनी खेरडी सोडून जावं. हे त्यांना आताच आम्ही म्हणजे काल आमची मासिक सभा झाली, त्या मासिक सभेत आमचा असा ठराव झाला सर्वानुमते की असे जर कोण अनधिकृत राहत असतील बांगलादेशी तर त्यांच्यावर जे कोण मालक असेल त्यांना संबंधितांना सूचना देऊन त्यांना ते खाली करायला लावं. आणि अशा परीने आम्ही ते बांगलादेशी आमच्या खेरडी सोडून जावं असं सांगितलेलं आहे. पण आणखीन एक प्रश्न उरतो म्हणजे जे बाकीचे जे आहेत त्यांच्यावर एटीएसनी कारवाई का केली नाही? आणि जर का एवढे तुमच्याकडे पुरावे आहेत सगळे, त्यांचा विजा आहे, तुमचे कॉन्टॅक्ट त्यांच्यावर डिटेक्ट झाले बांगलादेशी म्हणून, काय सिम कार्ड आहेत बांगलादेशचे, तर मग त्यांना जामीन कसा होतो?
सिम कार्ड सिम कार्ड पण आहे.
काय याच्याने जामीन होतो? बांगलादेशी डिटेक्ट झालेले आहेत, तुमच्या पोलिसांच्या ह्याच्यामध्ये डिटेक्ट झालेली आहे, म्हणून तर तुम्ही त्यांना एटीएसनी कारवाई केली. आणि हे मला वाटतं दुसऱ्यांदा कारवाई झालेली आहे, माझ्या माहितीनुसार दुसऱ्यांदा झालेली कारवाई आहे त्यांच्यावर. आणि असे जर का बांगलादेशी पकडून जर का ते आठ आणि पंधरा दिवसात सुटत असतील तर त्या कारवाईला अर्थ काय? फक्त पकडायचे, नॉमिनल त्यांच्यावर कारवाई काय असेल ती करायची आणि परत आहे तसे आहेत, त्यांचे धंदे ते करतायत, चालू आहेत त्यांचे धंदे. म्हणजे जेव्हा कोर्टाचा निकाल लागेल काय त्यावेळेस किती आहेत असतील किती नसतील, त्याच्यात कुठं असतील कोण असतील, परत शोधाशोध, कुठे जाऊन राहणार ते. तेव्हा आम्हाला असं विनंती आम्ही करतोय शासनाला किंवा जी कारवाई कराल ते कठोर ती कठोर कारवाई करा, जेणेकरून त्याचं एक जाब बसेल की पुढचे जर बांगलादेशी असतील ते सापडण्याआधी तरी स्वतः तरी कुठला तरी निर्णय एकतर सरेंडर तरी करतील, नाहीतर एकतर निघून तरी जातील. अशी कठोर कारवाई केली तरच त्या गोष्टी होणार आहेत. नुसत्या आपण एक कारवाई करायची आणि ते परत आणखी आठ आणि दहा दिवसांनी जर का त्यांना जामीन होऊन सुटणार असतील तर त्याला कारवाईला काही अर्थ राहणार नाही, असं आमचं माझं व्यक्तिगत मत मी सांगतो.
अजून काय असेल तर विचारा.
मुळात एक ना मुळात सर प- प्रश्न असा आहे, आताचं जे सरकार आहे ते हिंदुत्ववादी अ, विचारसरणीचं आहे आणि अ, मला तर तुम्ही भाजपचेच कार्यकर्ते आहात आणि भाजपच्या राज्यामध्ये ए टी एसवर तुम्ही डायरेक्ट प्रश्न उचललेला आहे किंवा इनडायरेक्टली जे अ, फडणवीस आहे ते गृहमंत्री आहे, म्हणजे गृह खाते त्यांच्याकडे असताना हा प्रकार होतोय, हे तुमचा तुमच्या सरकारवर तुम्ही डायरेक्ट आरोप करताय.
हम्म हम्म आरोप सरकारवर केलेला नाही साहेब. मुळात म्हणजे आम्ही काय म्हटलंय मी की जे एटीएसनी केलेली कारवाई आहे, जे बांगलादेशी जे बाकीचे आहेत ते आहेत की नाही अजून आम्हाला त्याची कल्पना नाही आहे. तिघांवर कारवाई केलेली आहे, बाकीचे त्यांच्यातून जर आम्हाला निष्पन्न झाले तर त्याच्यावर बोलून. आता झालाय कसा विषय की तिघांवर कारवाई झालेली आहे, बाकीचे तेरा मुलं आहेत त्यांची, त्याचे पेपर्स जे आहेत ते आमच्याकडे मिळणार आहेत का, आम्हाला मागून देणार आहेत का ते? तर त्यांच्यावर कारवाई व्हावी आमची अशी इच्छा आहे की असं कोणा सरकार आमचं आहे की एटीएस वर का आम्ही गाळबोट लावतोय किंवा त्यांच्यावर असं हे करतोय, हे मुळात चुकीचं हे करू नका.
नाही नाही त्यालाच एक लागून
नाही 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 ऐका, आपण इथे आपण इथे वाद घालायला नाही आलोय, प्लीज म्हणजे गैरसमज करू नका.
हा काय हा बरोबर
काय होतं, जेव्हा तुम्ही एक भाजपचे प्रमुख पदाधिकारी आहात, हिंदू जनजागृती समितीचे तुम्ही सदस्य आहात किंवा मग तुम्ही त्यांचे कार्यकर्ते आहात, मात्र आपलं राज्य आहे ते भाजप सरकारचं आहे किंवा मग हिंदू विचारसरणीचं असताना सुद्धा जर असे प्रकार होत असतात, मग नक्की मग न्याय कोणाकडे तुम्ही मागताय
बरोबर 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 बरोबर.
मुळात
असं मला म्हणायचं आहे. म्हणजे मी आरोप प्रत्यारोप करत नाही, पण आपण सुद्धा भाजपचे कार्यकर्ते आहोत, त्या त्या आपण त्या विचारसरणीचे आहोत. सरकारवर बसले सर्व सोय म्हणजे आपले मायबाप तेच आहेत आणि त्याच विचारसरणीचे असताना जर अशी मागणी करावी लागते, मग नक्की काय, हा प्रश्न आहे.
त्यालाच लागून एक त्यालाच लागून एक प्रश्न असा आहे त्यालाच लागून एक प्रश्न असा आहे की ज्यावेळेस ते बांगलादेशी एंट्री करतात, मग आता आपण एक मर्यादित खेरडीच्या बाबतीत बोलूया, तर त्यांना जे आश्रय देतात त्यांच्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या?
मुळात एक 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 मिनिट आता. मुळात तुम्ही जो अ, गुरण साहेबांना प्रश्न विचारला, मुळात हे हिंदुत्ववादी सरकार आहे म्हणून ही कारवाई तरी आता झाली, नाही तर आज आजपर्यंत येऊनच नव्हतंय.
तेवीस ला तेवीस ला
आजपर्यंत आताही तेवीस मध्ये कारवाई तरी झाली, म्हणजे ह्या अगोदर असलेल्या सरकारमध्ये ह्या सगळ्या गोष्टी अशा प्रकारे चालूच होत्या. त्याची सुरुवात झालेली आहे ते हे सरकार आल्यामुळे.
आता आता दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर सांगा.
लक्षात आलं काय असा विषय.
आता आम्ही विचारलं तुम्हाला, जे आश्रय देतात त्यांच्यासाठी आपण काय उपाययोजना केली?
आणि आश्रय जे देतायत ना, आता जे डिटेक्ट जर झाले असेल, आश्रय देतात असे जर का तुम्हाला जर त्यांना सापडलं तर त्यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि
हां.
त्यांच्यावर सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी पण आपली मागणी आहे हिंदू जनजागृती समितीच्या वतीने.
त्यांच्या देशद्रोहाचा हा जो गुन्हा आहे तो दाखल करावा, मागणी आहे आणि त्यांनी करावी ती. आणि तसं काही प्रमाणात आम्ही आता ग्रामपंचायती म्हणून पत्रव्यवहार पण केलेला आहे, ॲज अ ग्रामपंचायत खेरडी ग्रामपंचायत म्हणून पत्रव्यवहार पण केलेला आहे. आणि हे राहतायत, हे आज नाही राहतायत, किती वर्ष झाली.
हं.
आता जसं नियाजीने सांगितलं की हे सरकार आलंय, त्या सरकार कमीत कमी ते पावलं तरी उचलतायत किंवा त्यांना पकडतायत तरी, कुठे आहेत ते डिटेक्ट तरी होत आहेत. मग ह्याच्या अगोदर का झालं नाही?
पण आमचं म्हणणं एवढंच आहे, आम्ही विनंती हेच करतोय की आहेत ते आता जे डिटेक्ट झाले तर अजून कठोर कारवाई व्हावी.
अजून कठोर कारवाई व्हावी. कारवाई होते त्याबद्दल सरकारचं अभिनंदनच आहे.
या उलट या उलट असं आहे की जिथं बांगलादेशी कॉन्ट्रॅक्टर आहेत ज्या कंपन्यांमध्ये, त्या कंपन्याच आपल्या लोकांना आता नोटिसा काढतायत तक्रारी करताना. मग आपल्या लोकांनी काय काम करायचं नक्की?
त्याच्या सं त्याच्या संदर्भात सुद्धा त्याच्या संदर्भात सुद्धा आमच्याकडे त्याचे डिटेल्स आलेले आहेत.
याच्यावर पण तुम्ही आवाज उठवला पाहिजे ना.
कंपनीला आम्ही मेल केले, कंपनीने त्याच्यावर रिटर्न मेल सुद्धा केलेले आहे. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम आणि गृहमंत्री गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्याशी सुद्धा त्या विषयात सुद्धा आम्ही संपर्कात आहोत. मुळात सांगण्याचा मुद्दा आज ही जी पत्रकार परिषद आहे की ही पोझिशन काय आहे ती तुम्हाला जरा जाताना आम्हाला दिसेल. आता त्यांनी सलमा बुल्लू मुल्ला वय बत्तीस स्वतः, बुल्लू हुसेन मुल्ला वय एकावन्न पती, कालू बुल्लू मुल्ला वय तीस, म्हणजे सलमा बुल्लू मुल्ला वय बत्तीस स्वतः आणि मुलग्याचं वय तीस. हे डिटेल्स आहेत. हे मागच्या वेळच्या म्हणजे हे मी तुम्हाला सांगतोय की हे अगोदरच्या सरकारच्या काळात झालेलं, ती सुरुवात आता आपण करतोय. आता त्याची पहिली पावलं एटीएसच्या कारवाईच्या नुसार झालेली आहे. ती कारवाई अजून कठोररित्या व्हायला हवे याच्या संदर्भात ही पत्रकार परिषद आहे. सरकार हे आमचं आहे आणि शंभर टक्के याच्यावर अंमल देईल हा ठाम विश्वास आहे, म्हणून ही सगळी प्रश्न
बंद झालं ना?
तो मग.
आणि
माझा प्रश्न तुमच्या लक्षात आला ना काय तो?
चालू आहे.
कसं आहे, गृह गृह खातं फडणवीसांकडे आहे, रेकॉर्ड नाही चालू होते आता, फडणवीसांकडे आहे. मग आता फडणवीस बंद होतं, फडणवीस.